नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघा, आज आलोय आपण इथं कुशावर्तावरती आणि बघूया कुशावर्तावरती काय काय आहे आणि आपण थोडक्यात त्याची माहिती बघणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे आहे कुशावर्त कुंड आणि इथं आंघोळ करून नंतर दर्शन घेतलं जातं त्र्यंबकेश्वराचं. तर हे जे कुंड आहे तर हे पहिलं नुसता असा पाण्याचा झरा होता. तर 1750 मध्ये हे बांधलेलं आहे. आणि याची खोली जर बघितली तर खोली जवळजवळ 21 फूट आहे आपल्या कुशावर्त कुंडाची. आणि इकडे साईडने जर बघितलं तर साईडने एक रूम आहे. तर या रूममध्ये दशक्रिया विधी केला जातो. तर असा हा चौथरा आहे. तर या चौथऱ्यावरती पिंड ठेवले जातात आणि साईडने लोक बसले जातात. असा कोपऱ्यामध्ये कुशावर्ताच्या. या कुशावर्ताविषयी एक अशी आख्यायिका आहे की ज्यावेळेस भगवान शंकरांनी जटा आपटलेल्या होत्या वरती ब्रह्मगिरीवरती, तर तिथून जी गंगा गोदावरी आहे तर ती लुप्त झाली होती आणि त्यानंतर गंगाद्वारला निघाली आणि तिथून पुन्हा लुप्त झाल्यानंतर ती या कुशावर्तात निघाली. प्रत्येक सोमवारी इथं त्र्यंबकेश्वराचा मुकुट आणून त्याची आंघोळ केली जाते, म्हणजे त्र्यंबकेश्वराची आंघोळ केली जाते. मी साईडने जर बघितलं तर इथं आपल्याला कोरीव मूर्त्या दिसतील कुशावर्ताच्या आतमध्ये. तर हे बघा, इथं भगवान शंकर आणि पार्वती अशा अनेक मूर्त्या आहेत. इथं पण एक आहे. त्यानंतर इकडे जर साईडला आले तर इथं पण आहे, पण हिला शेंदूर लावलेलं आहे. आणि या कुशावर्ताचं जर पाठीमागं आलं तर पाठीमागे आपल्याला मंदिरावरती कोरीव नक्षीकाम दिसतं. हे शिल्पकलेचं दर्शन आपल्याला इथं घडतं. तर अगदी छान असं सुरेख नक्षीकाम केलेलं आहे त्यावेळेस. तर इथे पण अनेक अशा मूर्त्या दिसतात आपल्याला. वरती जर बघितलं तर वरती पण एक हे बघा मूर्ती आहे, परंतु ती थोडी वेगळी आहे दिसायला. आणि इकडे जे बाकीच्या मूर्त्या आहेत त्या पण आहेत बघा. इथे हे कुशावर्ताच्या पाठीमागे आपल्याला समोरून दिसणार नाही, तर कुशावर्ताच्या पाठीमागे गेल्यानंतरच या मूर्त्या दिसतील. आणि एक सांगायचं आहे की हे जे कुशावर्तामधलं जे पाणी आहे ना, तर ते पाणी प्रत्येक सोमवारी बाहेर फेकलं जातं, म्हणजे काढून टाकलं जातं आणि नवीन पाणी त्याच्यामध्ये सोडलं जातं. तर कुंभमेळ्यामध्ये सुद्धा इथं अनेक असे साधू संत येऊन स्नान करतात. तर अतिशय असं पवित्र स्थान मानलं जातं. कुशावर्तामध्येच हे एक शिवलिंग आहे आणि इथं समोरच नंदीची मूर्ती पण बसवलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.